एक होता सरडा. तो आपल्या घराभोवती काटेरी कुंपण बनवत असतो. त्यातला एक काटा त्याच्या शेपटीत मोडतो. काटा काढण्याचा तो खूप प्रयत्न करतो, पण काटा काही केल्या निघेना. सरडा गेला न्हाव्याकडे. म्हणतो कसा, न्हावी दादा, न्हावी दादा, माझ्या शेपटीतला काटा काढून द्या ना. न्हावी म्हणतो, नको रे बाबा, काटा काढता काढता तुझी शेपटी तुटली तर? सरडा म्हणतो, न्हावी दादा, नाही तुटणार, काढा काढ काटा. न्हावी सरड्याच्या शेपटीतला काटा काढायला जातो तर शेपटी जाते तुटून. सरडा न्हाव्याला म्हणतो, माझी शेपटी परत बसवून दे, नाहीतर तुझी नऱ्हाणी दे. न्हावी त्याला नऱ्हाणी देतो. नऱ्हाणी घेऊन सरडा पुढे जातो. तेथे एक बाई भाकऱ्या करीत असते. सरडा तिला म्हणतो कसा, बाई बाई, माझी नऱ्हाणी घे, माझी नऱ्हाणी घे ना भाकरी करायला, भाकरी शेकायला, बघ तुझे हात भाजतायत. ती म्हणते, नको रे बाबा, भाजू दे माझे हात, पण तुझी नऱ्हाणी तुटली तर? सरडा म्हणतो, नाही नाही तुटणार, घे. बाई सरड्याच्या नऱ्हाणीने भाकरी शेकू लागते, पण नऱ्हाणी जाते मोडून. सरडा लागतो रडायला. म्हणतो कसा, बाई बाई, माझी नऱ्हाणी दे, नाहीतर तुझ्या भाकऱ्या दे. बाई त्याला भाकऱ्या देते. भाकऱ्या घेऊन सरडा ऐटीत निघतो. तेथे त्याला एक कुंभार दिसतो. सरडा कुंभाराला म्हणतो, कुंभारदादा, कुंभारदादा, मी आता अंघोळ करून येतो, माझ्या भाकऱ्यांकडे लक्ष दे ना. कुंभार म्हणतो, नको रे बाबा, माझी लहान लहान मुलं आहेत, त्यांनी तुझ्या भाकऱ्या खाल्ल्या तर? सरडा म्हणतो, नाही खाणार. सरडा आंघोळीला जाताच कुंभाराची मुलं त्याच्या भाकऱ्या खाऊन टाकतात. सरडा परत येतो तर भाकऱ्याच नाहीत. म्हणतो कसा, कुंभारदादा, कुंभारदादा, माझ्या भाकऱ्या दे. कुंभार म्हणतो, खाल्ल्या पोरांनी. सरडा म्हणतो, कुंभारदादा, कुंभारदादा, माझ्या भाकऱ्या दे, नाहीतर तुझे मडकेच घेऊन जातो. सरडा मडके घेऊन निघाला. थोडे पुढे गेल्यावर त्याला एक बाई दूध काढताना दिसते, पण तिच्याजवळ भांडे नव्हते. सरडा त्या बाईला म्हणतो, बाई बाई, माझ्या जवळचे हे मडके घे. बाई म्हणाली, नको रे बाबा, मडके फुटले तर तू भरून घेशील. सरडा म्हणाला, नाही फुटणार, घे. बाईने सरड्याकडचे मडके घेतले आणि दूध काढू लागली, पण मडकं फुटलं.
सरडा लागला रडायला. बाई बाई, माझं मडकं मला परत दे, नाहीतर तुझी म्हैसच घेऊन जातो. सरडा म्हैस घेऊन निघाला. पुढे त्याला एका शेतात एक शेतकरी शेत नांगरत असताना दिसतो. नांगराला एका बाजूला बैल आणि दुसऱ्या बाजूला त्याची बायको जुंपलेली असते. सरडा म्हणतो, शेतकरी दादा, शेतकरी दादा, माझं ऐका. माझी म्हैस आपल्या बायकोच्या जागी जुंपा आणि आपल्या बायकोचे प्राण वाचवा. शेतकरी म्हणतो, नको रे बाबा, तुझी म्हैस मेली तर? सरडा म्हणतो, छे छे, नाही मरणार, जुंपा. शेतकरी आपल्या पत्नीला मुक्त करून म्हशीला जुंपतो, पण म्हैस जाते मरून. सरडा लागतो रडायला. म्हणतो कसा, शेतकरी दादा, शेतकरी दादा, माझी म्हैस मला परत द्या, नाहीतर तुमची बायको जातो घेऊन. सरडा शेतकऱ्याची बायको घेऊन ऐटीत निघतो. रस्त्यात त्याला एक डोंबारी दिसतो. त्याच्या हातातलं ढोलकं सरड्याला खूप आवडतं. तो डोंबाऱ्याला म्हणतो, डोंबारी दादा, डोंबारी दादा, तू नाचून नाचून मरून जाशील तेव्हा ह्या बाईला नाचव. डोंबारी म्हणतो, नको रे बाबा, ती बाई मेली तर? सरडा म्हणतो, नाही मरणार, नाचव. डोंबारी तिला दोरावर चढवून नाचायला लावतो. वरून पडून बाई जाते मरून. सरडा म्हणतो, माझी बाई मला परत कर, नाहीतर तुझी ढोलकी जातो घेऊन. सरडा डोंबाऱ्याची ढोलकी घेऊन उंच टेकड्यावर जातो आणि आपल्या चातुर्याचा पाढा गातो. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.